नाव समीक्षा सुरेश भागिले आहे.
माझे नाव दिव्या अशोक भागिले आहे.
आम्ही इयत्ता आठवी शिकत आहोत.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकरखेड भागिले हे आहे.
आपण कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे ते आम्ही या मॉडेलद्वारे सांगणार आहोत.
जर आपण योग्य जीवनसत्व असणारे पदार्थ खाल्ले नाही तर आपल्याला खूप आजार होऊ शकतात.
आपण रोजच्या जीवनात अनेक पदार्थ खातो, पण ते आपल्यासाठी चांगले आहे की नाही ते आपल्याला कळत नाही, म्हणून ते आम्ही या मॉडेलद्वारे सांगणार आहोत.
गाजर, दूध, हिरव्या पालेभाज्या, पिवळी फळे यातून आपल्याला अ जीवनसत्व मिळते.
दूध, दुधाचे पदार्थ, मांस, मासे, कडधान्य यातून आपल्याला ब जीवनसत्व मिळते.
आवळा, संत्री, किवी, टमाटे, गोबी, हिरव्या पालेभाज्या यातून आपल्याला क जीवनसत्व मिळते.
कोवळा सूर्यप्रकाश, दूध, मासे, अंडी यातून आपल्याला ड जीवनसत्व मिळते.
कोवळी पाने, तेल, गव्हाचे अंकुर, हिरव्या पालेभाज्या यातून आपल्याला ई जीवनसत्व मिळते.
हिरव्या पालेभाज्या, हिरवी गोबी, अंड्याचे बलक, ब्रोकोली, मोड आलेले कडधान्य यातून आपल्याला के जीवनसत्व मिळते. जर आपल्याला अनेक आजारापासून वाचायचं असेल तर आपण हे पदार्थ असलेले आहार केला पाहिजे. धन्यवाद.